नमस्कार मित्रांनो, तुम्हाला एखादी महिला आवडली तर तिला इम्प्रेस करण्यासाठी तुम्ही काय काय करत नसाल. तसेच एक महिलेची आवड दुसऱ्या महिलेपेक्षा वेगळी असते. पण काही गोष्टी अशा आहेत ज्या बहुतेक महिला पुरुषांमध्ये पाहतात. महिलांना आकर्षित करण्यासाठी कित्येक पुरुष वेगवेगळे फंडे आजमावतात. पण आचार्य चाणक्यांनी सांगितले आहे की महिलांना कसे पुरुष आवडतात, महिला कशा प्रकारच्या पुरुषाकडे आकर्षित होतात हे आधीच सांगून ठेवलं आहे. जे पुरुष किंवा पती आपल्या गर्लफ्रेंडबरोबर किंवा पत्नीबरोबर प्रामाणिक असतो, परस्त्रीकडे वाईट नजर नसते, अशा पुरुषाकडे स्त्रिया आकर्षित होतात. शांत आणि सौम्य स्वभावाच्या पुरुषावर महिलांचा जीव लवकर जळतो. महिला रूपापेक्षा पुरुषाच्या व्यक्तिमत्वाला जास्त महत्त्व देतात. पुरुषांचं रूप नाही तर मन पाहून महिला आकर्षित होतात. आपलं म्हणणं समोरच्यानं ऐकावं असं कुणाला नाही वाटणार. महिलांनाही असाच जोडीदार हवा असतो जो चांगला श्रोता असेल, त्यांचं सर्व ऐकेल आणि त्यांना जीव लावेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आपला चॅनल नवीन आहे तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.